Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
उरण तालुक्यात सुसज्ज व सर्व सुविधायुक्त पशुवैद्यकीय रुग्णालय सुरू करण्याची फॉन संस्थेची मागणी. उपचार अभावी पशु पक्षी वन्यजीवांच्या मृत्यू संख्येत वाढ. वेळेत उपचार मिळत नसल्याने पशु पक्षी वन्यजीव यांचे जीवन संकटात. वन्यजीव पशुपक्षी यांना अपघात झाल्यास किंवा अन्य जीव पशुपक्षी आजारी पडल्यास त्यांना दुखापत झाल्यास उरण तालुक्यात कुठेही सुसज्ज व अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त पशुवैद्यकीय रुग्णालय नसल्याने दिवसेंदिवस पशु पक्षी वन्यजीव यांच्या मृत्यू संख्येत वाढ होताना दिसून येत आहे. यात पशुपक्षी वन्यजीव यांना वेळेत उपचार न मिळाल्याने होणाऱ्या मृत्यूची संख्या जास्त आहे. त्यामुळे पशुपक्षी वन्यजीव यांचे प्राण वाचवावेत, त्याचबरोबर त्यांना वेळेत उपचार मिळावेत यासाठी उरण तालुक्यात सुसज्ज व सर्व सुविधायुक्त सोयीयुक्त पशुवैद्यकीय रुग्णालय सुरू करण्याची मागणी पत्रव्यवहाराद्वारे फॉन या निसर्गप्रेमी पर्यावरणप्रेमी संस्थेने प्रशासनाकडे केली आहे. पशुवैद्यकीय रुग्णालय नसल्याने एका पक्षाला नुकत्याच प्राण गमवावा लागल्याची नुकतीच घटना उरणमध्ये घडली आहे. दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी friends of nature fawn Chirner Uran रायगडचे वन्यजीव अभ्यासक व बचावकर्ते निकेतन रमेश ठाकूर बोकडविरा यांना फुंडे उरण येथील रहिवासी राहुल विनोद म्हात्रे यांचा मेसेज आला की त्यांना एक पक्षी सापडलाय आणि तो लेसर नोडी गोलमान्या हा होता. तरी पुन्हा खात्री करण्यासाठी अविनाश भगत आणि हेमंत वारे या अनुभवी तज्ज्ञ पक्षी निरीक्षकांना तो फोटो पाठवला असता त्यांनीही तो पक्षी लेसर नॉडी असल्याचे सांगितले. पक्षी रेस्क्यू करून लगेचच उरण वनपरिक्षेत्र श्री कोकरेना त्या पक्षाविषयी आणि त्याच्या सद्य परिस्थितीबद्दल माहिती दिली. लेसर नॉडी हा पक्षी पेलाजिक पक्षी म्हणजे जे पक्षी त्यांचे संपूर्ण आयुष्य खोल समुद्रात बेटांवर व्यतीत करतात, त्यांचा माणसांशी जास्त संबंध येत नाही. त्यामुळे ते जर वादळामुळे भरकटून खूपच अशक्त अशक्त व थकलेले असल्याने आजारी अथवा जखमी अवस्थेत असले तर भीती आणि आजारपणामुळे तसेच माणसांच्या संपर्कात आल्यास घाबरून धक्क्याने लगेचच दगावतात. बऱ्याच केसमध्ये असे होते. फ्रेंड्स ऑफ नेचर या संस्थेने याआधीही अनेक वन्यजीवांना योग्य वेळेत उपचार मिळवून देऊन जीवनदान दिले आहे. तो पक्षी जखमी असल्याने त्या पक्षास तात्काळ वैद्यकीय उपचारांची आवश्यकता असल्याचे सांगितले, पण सदर पक्षी हा जहाजावर सापडला असल्याने त्याला निकेतन ठाकूर यांच्यापर्यंत पोहोचण्यास खूप उशीर झाला व तात्काळ उपचार न मिळाल्याने जखमी व अशक्त पक्षाचा दुर्दैवी अंत झाला. पुढे तो पक्षी वैज्ञानिक अभ्यासासाठी संशोधनकर्त्यांना उपलब्ध व्हावा व त्याचे शरीर जतन व्हावे म्हणून फ्रेंड्स ऑफ नेचर संस्थेतर्फे उरण वन परिक्षेत्र अधिकारी श्री कोकरे व कांदळवन कक्ष आणि कांदळवन प्रतिष्ठान यांच्यामार्फत तो टॅक्सीदेर्मी करण्यासाठी Bombay Natural History Society B N H S या संस्थेकडे पाठवण्यात आला. चौदा जुलैला नवी मुंबईमध्ये आणखी एक लेसर नॉडी पक्षी सापडला व त्याचा देखील दुर्दैवाने उपचाराअभावी मृत्यू झाला. ई बर्ड या संकेतस्थळाद्वारे जगभरात पक्ष्यांच्या नोंदी घेतल्या जात आहेत. त्या आधारे असे समजते की लेसर नॉडी हा पक्षी त्याआधी ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये मामाची वाडी पालघर येथून रेस्क्यू करण्यात आला होता आणि वादळात भरकटल्याने अशक्त अवस्थेत त्याचाही मृत्यू झाला होता. लेसर नॉडी या पक्षाची ही महाराष्ट्रातील दुसरी नोंद असून रायगडमधील पहिलीच नोंद आहे. सुसज्ज व सर्व सोयी सुविधायुक्त पशुवैद्यकीय रुग्णालयाची रायगड व नवी मुंबई परिसरामध्ये अत्यंत गरज आहे. वनविभाग व प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटून निवेदनाद्वारे friends of nature fawn Chirner Uran Raigad तर्फे अनेकदा मागणी केलेली आहे. उरण व नवी मुंबईमध्ये सुसज्ज पशुवैद्यकीय रुग्णालय नसल्यामुळे या जखमी वन्यजीवांना लांब मुंबई आणि पुणे येथे असलेल्या वन्यजीव उपचार केंद्रात न्यावे लागते. दुर्दैवाने पक्षाला वाचवता आले नाही, असे फ्रेंड्स ऑफ नेचर चिरनेर, उरण, रायगडचे स्वयंसेवक व वन्यजीव अभ्यासक निकेतन रमेश ठाकूर यांनी सांगितले. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.